चिखली विधानसभा मतदारसंघाच्या भाजपा आमदार श्वेताताई महाले यांना जीवे मारण्याची धमकी देणारे पत्र काल दिनांक 20 फेब्रुवारी रोजी एका समाजकंटकाद्वारे पाठवण्यात आले. सर तन से जुदा अशा आशयाचा मजकूर असलेले हे पत्र आमदार महाले यांना जीवे मारण्याची धमकी देणारे असल्याची माहिती कळताच शहर व तालुक्यात याचे तीव्र पडसाद उमटल्याचे दिसून आले. लगोलगच महाले यांचे समर्थक व भाजपा कार्यकर्त्यांनी शेकडोच्या संख्येने श्वेताताई महाले यांच्या निवासस्थानी एकत्रित जमत या पत्रकाबद्दल, धमकीबद्दल तीव्र घोषणाबाजी करत निषेध व्यक्त केला आणि आमदार श्वेताताई महाले यांना आपला पाठिंबा दर्शवला. मोठ्या समूहाने हा सर्व समर्थकांचा जमाव एकत्रितपणे चिखली पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये आला व तेथे येऊन ठाणेदार संग्राम पाटील यांना या संदर्भातली तक्रार दाखल करण्यात आली आहे.
पाटील यांच्या नावानं एक निनावी पत्र त्या ठिकाणी मिळालं. त्या पत्रामध्ये अतिशय
ठाणेदार साहेबांना जो मनोरुग्ण आरोपी आहे त्याला त्वरित अटक करण्यासाठी आपण मागणी करू आणि त्याच्यावर उचित कारवाई करण्यासाठी त्यांना बाधित करू.
आळा घातला गेला पाहिजे आणि ज्या व्यक्तीनं हे जे पत्र
लिहिलेले ते त्या गोष्टीचा आम्ही निषेध करत आहोत. आणि तसेच आमचे ठाणेदार संग्रामजी पाटील यांच्याकडे आत्ताच आम्ही निवेदन दिलेले आहे आणि आमची एकच मागणी आहे की लवकरात लवकर त्या आरोपीला अटक करून सगळ्यात जास्तीत जास्त शिक्षा व्हावी. आज आमच्या लोकप्रियता, त्यांची लोकप्रियता त्यांना बहुतेक सहन होत नाहीये, म्हणून हे असे घाणेरडे कृत्य करत आहेत. तर त्या गोष्टीचा पण आम्ही खूप निषेध करतो आणि लवकरात लवकर त्यांना जास्तीत जास्त शिक्षा व्हावी.
आम्ही कोणतीच लेडीज सहन करून घेणार नाही.
आमच्या
आमच्या लाडक्या बहिणीचा अपमान सहन करणार नाही.
कठोर कारवाई त्यांच्यावर झाली पाहिजे.
श्वेताताई जे बोलतात पण आम्ही त्याला ठेवणार नाही.
कठोर कारवाई त्यांच्यावर झाली पाहिजे लवकरात लवकर.
केल्याशिवाय आम्ही राहणार नाही.
भाजपच्या वतीने आणि आमच्या सर्व परिवाराच्या वतीने मी जाहीर निषेध करते.
आम्ही सजीव त्यांच्या पाठीशी आहे, पाठीशी आहे, त्यांच्या पाठीशी आहे, आम्ही त्यांच्या पाठीशी आहे.
निषेध, निषेध, निषेध.
मजकूर आहे हा नक्कीच समाजामध्ये तेढ निर्माण करणारा आहे. समाजामध्ये कशा पद्धतीने विघ्न त्या ठिकाणी निर्माण होतील अशा पद्धतीचं ते पत्र आहे. हे जो कोणी समाजकंटक आहे तो समाजकंटक हा जनतेपर्यंत आला पाहिजे, त्याचा बुरखा जनतेच्या पुढे फाडला पाहिजे, ही आपली भावना आहे. मला पूर्ण विश्वास आहे की सरकार याची दखल त्या ठिकाणी घेईल आणि या समाजकंटकाला त्या ठिकाणी जनतेपुढे आणेल. शेवटी एक लोकप्रतिनिधी म्हणून काम करत असताना कर्तव्य असतं की सगळ्या समाज बांधवांना सोबत घेऊन काम करण्याचं. शासन शासनाचं काम करतं, प्रशासन प्रशासनाचं काम करतं. ही जी काही कारवाई नगरपालिकेच्या माध्यमातून झालेली आहे ती पूर्णतः कायदेशीर आहे. ज्यांचं अतिक्रमण होतं ते काही एका विशेषच फक्त समाजाचे नव्हते. तिथे हिंदू होते, तिथे मुस्लिम होते, तिथे बौद्ध धर्माचे लोक होते. ती जी कारवाई आहे ती कारवाई फक्त विशिष्ट समाजाला डोळ्यासमोर ठेवून त्या ठिकाणी केल्या गेलेली नाहीये. परंतु जे धमकीचं पत्र दिलेलं आहे ते विशेष एका समाजाकडूनच त्या ठिकाणी दिलेलं आहे. सर तन से जुदा टाईपची जी काही लाईन आहे ती लाईन त्या तिन्ही पत्रामध्ये होती आणि त्याच्यामुळं याची दखल नक्कीच आपण सर्वांनी घेतली पाहिजे. शेवटी चिखली शहरामधले जे वातावरण आहे हे गुणागोविंदाने आपण राहतो, सगळे धर्माचे सण आपण या ठिकाणी साजरे करतो, परंतु कोण हा समाजकंटक आहे की जो समाजामध्ये विघ्न आणण्याचा प्रयत्न करतो त्याचा बुरखा या ठिकाणी नक्कीच थांबला पाहिजे. विकासाच्या माध्यमातून आतापर्यंत आपण सगळ्या समाजाला, सगळ्या धर्माला न्याय देण्याचं काम केलेलं आहे, पुढे पण आपण ते करणार आहोत. परंतु ही जी काही जिहादी मानसिकता आहे या जिहादी मानसिकतेला जागीच ठेचण्याचं काम सुद्धा आपल्याला करणं आवश्यक आहे.
मला असं वाटतं, जी तक्रार आहे त्या तक्रारीच्या संदर्भामध्ये म्हणजे मी स्वतः फडणवीस साहेबांशी बोलले, साहेबांनी सांगितले की आपण नक्कीच तक्रार दिली पाहिजे आणि त्या दृष्टिकोनातून आता आपण चिखली पोलीस स्टेशनला ही आपली रीतसर तक्रार त्या ठिकाणी देणार आहोत. ती तक्रार दिल्यानंतर सरकार, प्रशासन त्यांचं काम त्या ठिकाणी करेल.
श्वेता ताई तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. श्वेता ताई तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.